सकाळी आहे ना उठायला उशीर झाला बरं का भावंड बहिणो, म्हणजे दहा साडे दहा वाजले का माहिती आहे का. काल पाणी आलं होतं, महिन्याच्या नंतर पाणी आलेलं काल. हा महिन्याच्या नंतर पाणी आलं. आलं किती वाजता पाणी? साडेबारा, म्हणजे एकच वाजला होता पूर्ण. एवढ्या उन्हा तानामध्ये पाणी भरलं आणि अशी झोप लागली तुम्हाला काय म्हणणार. रात्रीच्याला पण ये म्हणजे थोडं उशीरच जागलो होतो आम्ही, उशीर जागलो होतो म्हणजे बारा साडेबारा वाजता रूम घेत होतो. पाणी हे भरलं सगळं, धुवून धावून घेतलं आणि उशिरा झोप लागली बारा वाजता. सकाळी उमज किती वाजता आलाय? दहा साडेदहा वाजता. आता मग सकाळी तसं मी एवढं उशिरा नाही उठत, मला नाही आवडत आहे उशिरा. आणि जेव्हा उशिरा उठलं ना तर दिवसभर मला लय बोर जातो असं होते. त्याच्यामुळं आहे ना मी सातच्या आतच उठते, सहा वाजता नाही तर मग साडेसहा वाजता. तर आता सकाळी म्हणजे सकाळी म्हणजे आता बारा वाजलेले आहेत, सूर्य येऊन बसलाय, मित्र आहे माझ्या लेकरायचा. तर याच्यामध्ये कपाटामध्ये मांजर जनली भावना बहिणू, हे बघा मांजर जनली कपाटामध्ये. आणि काय केलंय माहितीये का, सकाळी आवाज आलाय मांजरीचा, तर मी म्हणलं बाई कशाचा आवाज यायला लागलाय, तर म्हणून तिनं अशा आतमध्ये पिले दिले. तर त्या मांजरीनं पार आली पलीकडे लगे असं पार. आता त्याच्यातले मी बघितलेत ना, मी काढला ह्यो पसारा बघू शकताय, लय लय पसारा आहे. हा बघा नुसते कपडेच, हा हा बघा नुसते कपडेच. सांगा काय करायचं माणसानी. हे असे इथं पलीकडल्या कोपऱ्यामध्ये, या कॅमेरा बंद झाला का, पलीकडच्या कोपऱ्यामध्ये मांजर जनली, ते चार पिले दिले, दोन आता तिनं उचलून नेलं. तर कारण की तिनं बघितलंय मी पसारा काढताना, तिला वाटलं की आता ही पिले धरती का काय, तर दोन उचलून नेले तिनं. आपलीच मांजर आहे. हे बघा हे असा पसारा म्हणजे एवढा याच्यामध्ये हे ते आपला पलंग नाही का, हे पलंगामध्ये म्हणजे एवढा त्या कपडेच नव्हते माळात. तर मी म्हणलं चला हे कप हे घ्यावं आता आपण. तर भान आहे बघा इकडं पण हे बघा कशी आहे का पूर्ण, म्हणजे इतके वलानीला हे एवढे असून हे एवढे असून अजून कपाटामध्ये पण आहेत आणि अजून गठुडे पण बांधलेले आहेत. तबा तिथं बघू शकता तुम्ही, तबा ते गठुडे दिसत का, हे सगळे कपड्याचे हा, हे कपड्याचे सगळे. कारण की ना नुसतं कपडा घेणं आणि फेकून देणं, एक दोन वापरणं, एक दोन वेळेस वापरणं आणि फेकून देणं, असं आहे बघा माझ्या लेकराचं काम. सूर्य आलाय, सूर्य नुसतं बसलाय, म्हणलं कडू मला मदत तरी करू लाग जाशी. पोरगं कशाचं करतंय मदत, छर्रा मारून आलंय का काय काय माहित, टर्रा छर्रा दिवसभर हुदळत इकडे तिकडे. हे पोट्ट पण का चांगलं आहे का?
हिंडत आहे इकडं. तर मी म्हणलं आता काढते बरं का पसारा भावंड बहिणो. आणि ती मांजरी ना दोन पिल्ले आता घेऊन गेली दुसरीकडं, काय माहिती डबल ते फिरून आणते. आणि ही खरी गोष्ट आहे बरं का, तुम्हाला एक सांगते, लय लोक म्हणतात की मांजर सात घरं फिरती पिल्ल्याला घेऊन. आता ही खरी गोष्ट आहे. ती पिल्ले तिच्या थोडे मोठ्या झाले ना, ती काय करते सात घरं फिरवती. म्हणजे आमच्या मांजरी ना आमच्या देखत फिरवलेत, म्हणून आम्ही मी तुम्हाला सांगते. तर तिने नेले बाई दोन पिल्ले, दोन आहेत बाकी तिथं बसलेले. तर म्हणलं बघते काढते त्यांना, कारण की नाही कपडे बिपडे आहेत नाही तर कपडे पडायचे त्यांच्या अंगावर आहे ना, तर त्याच्यामुळं आहे का. टाका मग आता एक एक कमेंट. मांजरीचे पिल्ले तुम्हाला बघायचेत का? तुम्हाला दाखवतो पहा मांजरीचे पिल्ले, लय बारीक असते, एवढले एवढलेच असते एवढे.